Hello friends, welcome to my new vlog. Hello friends म्हण.
Hi friends.
तर आम्ही आता रेडी होऊन चाललेलो आहोत एका शिवात्मजासाठी एक डोस घेण्यासाठी. तर तो डोस कशासाठी आहे ते मी सांगणार आहे. तर तो डोस आहे म्हणजे इथे उन्नती फाउंडेशन एक आहे, त्यांच्यातर्फे पुष्य नक्षत्रनिमित्त, शांत बस मागो, पुष्य नक्षत्रनिमित्त पिंपरी चिंचवड येथील सर्व मुलांसाठी, सर्व मुलांसाठी म्हणजे झिरो ते सोळा वर्ष वय वयोगटातील मुलांसाठी सिद्ध आयुर्वेद स्वर्णबिंदू प्राशन, म्हणजेच याला आपण म्हणू शकतो suvarnaprashan. तर हे हा डोस त्यांनी ठेवलेला आहे. तर आपण जसा पोलिओचा डोस घेतो तसाच हा एक डोस आहे आणि याची बाहेर प्राईस आहे दोनशे रुपये आणि ते आपल्याला पन्नास रुपयेमध्ये देणार आहेत. तर मी शिवात्मजाला घेऊन चाललेले आहे तिथे. आणि suvarnaprashan म्हणजे तुम्ही म्हणता की suvarnaprashan म्हणजे नेमकं काय, तर suvarnaprashan म्हणजे त्यामध्ये गोल्ड, गोल्ड म्हणजे सोनं, हनी, मध आणि घी, घी म्हणजे तूप, तर या तिन्हींचं मी मिक्सचर असतं आणि त्याचा मिळून तो डोस किंवा मिश्रण तयार केलेलं असतं आणि तेच म्हणजे suvarnaprashan. तर ते म्हणजे कशासाठी यूज होतं, तर मुलांची जी हेल्थ असते ती इम्प्रूव्ह करण्यासाठी हे आपण म्हणजे याचा यूज होतो. तर त्याच्यासाठी मी शिवात्मजाला घेऊन चाललेली आहे. तर तुम्ही पण म्हणजे इथं जवळपास कुठे असाल तर जाऊ शकता. तर ह्याचा टाईम आहे म्हणजे आजच आहे हे अकरा फेब्रुवारीला आणि ह्याचा टाईम आहे सकाळी दहा ते संध्याकाळी पाचपर्यंत आहे आणि आजच्या दिवसच आहे हे. तर मी आता शिवात्मजाला घेऊन तिकडे चाललेले आहे. तर त्यासाठी आम्ही असे तयार हात झालेलो आहोत. तर मी तुम्हाला तिथे दाखवते की तिथली कंडिशन कशी आहे ते. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा. चल बाय कर, कंटिन्यू करा म्हणून व्हिडिओ.
कंटिन्यू करा, कंटिन्यू करा.
हो, कंटिन्यू करा व्हिडिओ. तर इथे आम्ही आता निघालेलो आहोत आणि इथे शिवात्मजा आहे. शिव से हाय, हाय कर, हाय कर.
काय हे हे हाय हे शिया हे
आणि इथे शिवात्मजाच्या आधीच रिक्वायरमेंट आहे की आता डोस घेतल्यानंतर तिला काय काय घ्यायचं आहे.
हे आई हे हे शिव हे आत्या हे मामा.
तर चला मग तुम्हालाही दाखवते. Stop stop Shiv, Shiv stop stop Shiv, इकडे बघ, इकडे बघ आधी. तर हे आहे ते उन्नती फाउंडेशन आणि इथे शिवात्मजाला डोस देणार आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि ह्या मॅडमनी शिवात्मजाला डोस दिलेला आहे आणि मस्त अशी इथं म्हणजे वाचनालय टाईप आहे. इथं बुक्स रीड करण्यासाठी सुद्धा ज्येष्ठ नागरिक भरपूर असतात. असे आहे उन्नती फाउंडेशन. आणि त्यानंतर आम्ही आलो ऊसाचा रस पिण्यासाठी. कसं होता औषध शिव?
छान.
डोस कसा होता? आवडला तुला? आता काय पिणार आहे तू?
काय ते? ऊसाचा रस. हो. काय द्यायचं?
ज्यूस.
ज्यूस घेणार आहे आपण ज्यूस.
चला तिचा रस पिऊया.
बास, कसा होता रस?
छान.
चला मग आता.
मला तुम्ही झालं.
तरी इथं आम्ही आता जस्ट घरी पोहोचलेलो आहोत आणि येताना आम्ही ऊसाचा रस देखील पिलेलो आहोत. शिवात्मजाला देखील खूप आवडतो आणि मला पण आवडतो. तर आणि आता गरम पण खूप होत आहे, तर म्हटलं घेऊया ऊसाचा रस दिसला तर. तर ऊसाचा रस पिलो, तर ऊसाचा रस खूप छान होता खरंच. आणि येताना येताना म्हटलं आता वडापाव देखील मला खूप आवडतो, म्हणून मग वडापाव घेतला. तर दोन वडापाव घेऊन आलेलो आहोत आम्ही.
आम्ही कसं अभ्यास करतो?
तर हे आहेत वडापाव आणि इथला जायका चायचा वडापाव म्हणजे फेमस आहे आणि खूप खरंच खूप टेस्टी लागतो. तर या तुम्ही देखील वडापाव खायला. आणि शिवात्मजासाठी एक आणि माझ्यासाठी एक असं आणलेलं, दोन वडापाव आणलेले आहेत. तर आता आम्ही वडापाव खाणार आहोत. इकडे शिव, तुला आवडतो का वडापाव?
हा होता होतो.
तू काय आवडतं?
हे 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 होतो.
आणि शिवात्मजाचा इथं आल्या आल्याच अभ्यास सुरू झालेला आहे, पेन आणि पेपर घेऊन. आणि इथं शिवात्मजाला तिथं क्रीम रोल दिसले, तर शिवात्मजाने हे क्रीम रोल देखील घ्यायला लावले मला बळजबरी जबरी, म्हणजे मी घेत नव्हते पण शिवात्मजाने घ्यायलाच लावले, तिथून निघतच नव्हते दुकानातून बाहेर. तर हे घेतलेले आहेत. नाहीतर शिवात्मजाला असं बाहेरचं जास्त काही खायला नसतं खरं तर, म्हणजे आम्ही घेत नाही जास्त बाहेरचं काही आणत नाही, पण आता शिवात्मजा तिथून निघतच नव्हती म्हणून मी हे घेतलं तिच्यासाठी. आणि डोसचं जर म्हणाल तर म्हणजे ते पाचच मिनिटाचं काम होतं. आम्ही गेलो तिथं अजिबात गर्दी नव्हती आणि तिथं त्यांनी नाही कोणीच नव्हतं तिथं आणि गर्दी नव्हती जास्त आणि तिथं नाही कोणी नव्हतं.
गर्दी नव्हती ना? कोणीच ना नाही, कोणी नव्हतं.
आणि त्यांनी म्हणजे तिथं एका स्पूनमध्ये, म्हणजे मी ते दाखवणार होते पण शिवात्मजा तिथं रडायला लागल्यामुळं म्हणजे मी ते मला ते दाखवता नाही आलं.
कोणी
तर त्याने एका स्पूनमध्ये ते म्हणजे ऑलरेडी मिक्स केलेलं होतं, जे मी आधी सांगितलं की गोल्ड, हनी आणि घी, तर त्याचं जे मिक्सचर होतं ना ते एका स्पूनमध्ये घेतलेलं. म्हणजे आपला टेबल म्हणजे टीस्पून आहे ना, तर त्याच्या म्हणजे अर्धा टीस्पून त्यांनी ते घेतलेलं मिक्सचर आणि ते शिवात्मजाला त्यांनी ओरली दिलेलं.
दिला.
आणि म्हणजे ते एकदम असं मधासारखं चिकट चिकट होतं. तर बास एवढंच, म्हणजे पाचच मिनिटाचं काम होतं ते त्यांनी दिलं आणि त्यांनी त्याच्यासाठी पन्नास रुपये घेतले. पण ठीक आहे, म्हणजे त्याने काही फायदा होणार असेल तर म्हणून मी शिवात्मजाला तिथं घेऊन गेले होते, कारण आमच्या सोसायटीच्या ग्रुपवर ते आलेलं की म्हणजे जर जायचं असेल तर म्हणजे जर ज्यांना घ्यायचं असेल किंवा ज्यांची इच्छा असेल तर त्यांनी घेऊन येऊ शकता. तर मग आम्ही असं ठरवलं की जाऊया शिवात्मजाला घेऊन, म्हणून मी शिवात्मजाला घेऊन गेलेली. तर चला तर मग आता आम्ही वडापाव खाऊन घेतो आणि पुढे दिवसभरात काय होतं ते मी तुम्हाला म्हणजे व्हिडिओ कंटिन्यू करा ते बघण्यासाठी. चला तर मग बाय कर शिव,
बाय.
Stay tune. आणि इथं शिवात्मजा झोपेतून उठली आहे आणि शिवात्मजाला मी आज दुपारी एवढं चालवलं ना तर त्यामुळे शिवात्मजा एवढी थकली आणि जे झोपली शिवात्मजा म्हणजे एक सव्वा एकला आणि ते आता चार सव्वा चारला उठलेली शिवात्मजा.
माझं नाक
आणि आता आम्ही चहा दूध घेऊन थोडी थोडी स्वयंपाकाची तयारी करून खाली गार्डनला खेळायला जाणार आहोत.
जर्नी.
जायचं का शिव खाली खेळायला? काय खायचं तुला आता? वडापाव दुपारी खाल्ला ना तर दूध प्यायचं ना. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. शिव हे बघ काय माझ्याकडं.
काय
आता इथे तुम्ही बघू शकता मी खिचडीची तयारी करून ठेवलेली आहे. तर आता खिचडीची तयारी करून ठेवलेली आहे आणि मी जेव्हा शिवात्मजाला खेळायला घेऊन म्हणजे जाऊन परत येईल घरी त्यावेळेस मी गरम गरम खिचडी टाकेल. पीठ देखील भिजून ठेवलेलं आहे. तर आल्यावर गरम चपाती आणि गरम गरम मसाले भात लावून देईन. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा. आता मी शिवात्मजाची तयारी करून तिला खाली खेळायला घेऊन जाते. आणि इथं आहे शिवात्मजा. आता शिवात्मजाला मी आंघोळ घालणार आहे. शिवात्मजा म्हणजे दोनदा आंघोळ शिवात्मजाला लागते दिवसातून. सकाळी पण करते आणि संध्याकाळी पण डबल घालावी लागते आंघोळ तिला.
पीठ कुठे?
चला तर मग शिवात्मजाची तयारी करून तुम्हाला दाखवते. शिव हाय कर बाबू. आणि इथे शिवात्मजा झालेली आहे रेडी खेळायला जाण्यासाठी. खेळायला जायचं ना? कुठे जायचं आपल्याला?
ते दादा
शिवात्मजा झालेली आहे रेडी खेळायला जाण्यासाठी. तर आता मी तिला खाली खेळायला घेऊन जाते. आता वाजलेले आहे साडेपाच. आता वाजलेले आहे साडेपाच. तर साडेसहा पावणे सातपर्यंत तिला खेळवते आणि नंतर मग आल्यानंतर स्वयंपाक करायचा.
आम्ही हाय का? आम्ही हाय का?
हो,
मला अभि
रॅबिट पण आहे आता.
अभि
हो, तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा. Stay tune.
इथं इथं जा.
तू कुठे खेळते? खेळा, हळूहळू खेळ. आणि इथं शिवात्मजा लागली खेळायला. आणि आता ही बऱ्याच दिवसापासून शिवात्मजा फक्त एवढी एकच खेळणी खेळते, दुसरं काहीच खेळत नाही. झोका तर सोडूनच दिलाय. आणि आता हे असं सुरू आहे. आणि तिला आपण जर बोल
असो.
आणि आपण तिला जर म्हटलो झोका वगैरे खेळ, तर ती म्हणते आता मी मोठी झाले. आणि हे असे उद्योग सुरू आहेत शिवात्मजाचे. पुढं बघ शिव.
तू आता जा.
तर आता आमचं जस्ट जेवण वगैरे झालं आहे आणि सगळं आवरलं आहे. आणि इथे शिवात्मजा चालू आहे टी व्ही बघायचं काम. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. बाय कर शिव, गुड नाईट कर.
बाय. Good night.